माता जगदंबा देवी नतमस्तक होतो. संत सेवालाल महाराज, संत डॉक्टर रामराव बापू, दीक्षागुरु संत प्रेमसिंग महाराज यांना वंदन करतो. त्याचबरोबर हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे साहेब, या संत रामराव बापू यांचा पुतळ्याचा नुकताच अनावरण कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र, ज्यांच्यासोबत दहा वर्षे जिल्हा परिषदमध्ये आम्ही काम केलं, नांदेड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष समाधानजी जाधव साहेब, त्याचबरोबर रामरावजी राठोड साहेब, गुलाबरावजी चेअरमन, त्याचबरोबर डॉक्टर राम नाईक साहेब, आमचे मित्र प्राध्यापक कैलासरावजी राठोड साहेब, माजी सभापती हदगाव पंचायत समिती केशवरावजी हरण साहेब, माजी उपसभापती लक्ष्मणरावजी, त्याचबरोबर परसरामजी नाईक साहेब, आमचे जीवनरावजी आडे साहेब, बालाजीराव राठोड, ज्यांनी आत्ताच ज्यांच्या संत मोहनरावजी राठोड कॅलेंडरचं बरं पोलीस पाटील आणि सर्व तांड्यातील नाईक, कारभारी, सर्व माता भगिनी. खरं तर प्रेमसिंग महाराजाचा कार्यक्रम म्हणला की आज सेवालाल महाराज तर कोणी आपल्यात बघितलेले नाहीत. रामराव बापूचं सर्वांना दर्शन झालं. त्याच्यानंतर बंजारा समाजाचे गुरु आपण समजतो प्रेमसिंग महाराज. प्रेमसिंग महाराजाचे कोतापल्लीला एक त्यांच्या म्हणजे जिथं सुरुवातीला दीक्षा म्हणजे मठ आहे तिथं मी जवळजवळ दोन तीन वर्ष तिथं सुद्धा यात्रेनिमित्त गेलो होतो. ह्या वर्षी सुद्धा आपण जीवनरावजी गेलो होतो. त्याच्यानंतर दुसरं ठिकाण माहूरगडाच्या पायथ्याशी पेनगंगा नदी तीरावर, आणि तिसरं आत्ताच नुकतं घोषित केलं बासर इथं एक एकर जमिनीवर जे बंजारा समाजाचं मग कुठेही आपली दर्शनासाठी किंवा भव्य तिथं एक सेवालाल महाराजाचं स्मारक होणार आहे. एक एकर जागेवर जवळजवळ सगळे आंध्रातले, तेलंगणातले मंत्री, आमदार, तिथले जिल्हाधिकारी, सगळी मंडळी त्या कार्यक्रमाला हजर होते. खूप मोठा कार्यक्रम झाला. जवळजवळ पन्नास हजाराच्या वर तिथं बंजारा बांधव उपस्थित होते. आणि हे कार्य प्रेमसिंग महाराजाचं अखंड चालू आहे. आणि एवढंच नाही तर छोट्या छोट्या तांड्यावर जाऊन सुद्धा प्रवचन करणं, समाजाला प्रबोधन करणं आणि ही पुतळे, रामराव महाराज असो किंवा सेवालाल महाराजाचा पुतळा असो, याच्यामधून आपल्याला ऊर्जा मिळते. दरवर्षी आपण जयंती साजरी करत असतो. मग कुठले जे आपल्या समाजाचे भूषण किंवा जे थोर व्यक्ती आहेत त्यांची जयंती साजरी केली पाहिजे. जयंती साजरी केली म्हणजे एका ठिकाणी ठीक आहे, आपण मिरवणूक जरी गावात नाही काढली तरी चालेल, एक साधी प्रतिमा एका खुर्चीवर ठेवून सर्वांनी हार घालून जर तांड्यातली सगळी मंडळी, गावातली सगळी मंडळी एका ठिकाणी आलं तर सगळं गाव एका ठिकाणी एकोपा येते, गावात शांतता नांदते. हेच प्रेमसिंग महाराजाचा उद्देश आहे. याच उद्देशानं त्यांनी गावोगावी पुतळ्याचं, मग प्रेमसिंग महाराज, आता मला इथं आपल्या तांड्याचं अभिनंदन करावं असं वाटते की तुम्ही रामराव बापूचा तर पुतळा उभा केलाच केला, परंतु रामराव बापूच्या उजव्या हाताच्या आशीर्वादाच्या जे दीक्षागुरु प्रेमसिंग महाराजाचा छोटा बसलेला एक मूर्ती तिथं मला पाहायला मिळाली. आणि खरोखरच आपल्या संत महंताचे महात्म्याचे विचार आणि आठवणीसाठी हे पुतळे असणं खूप गरजेचं आहे. मी जास्त वेळ घेत नाही. परत एकदा सांगू इच्छितो की जे बंजारा समाजाची काशी आपण समजतो पोहरादेवी, तिथं ह्या महायुतीच्या सरकारनं एवढी मोठी, आतापर्यंत कधीच असं झालं नव्हतं. जवळजवळ आपण अयोध्येला गेलो काय, आणि आता जर तुम्ही एवढ्यात कोणी गेलं नसेल तर अवश्य आता गुढीपाडव्याला किंवा हे आपले चाळीस दिवस उपवासाचे आहे, अवश्य तुम्ही जा रामनवमी, की तिथला बदल म्हणजे एवढा बदल झाला की आपल्याला आता ती पोहरादेवीचं ठिकाण, तीर्थ दर्शन ठिकाण ओळखता येत नाही. राम मंदिराप्रमाणेच तिथं एक मोठी अयोध्या उभी राहिलेली आहे, जवळजवळ सातशे कोटी रुपये खर्च करून. आणि याच्यानंतर सुद्धा जे काही तिथं उर्वरित विकासाचा कामं असतील ते सुद्धा सरकार कटिबद्ध आहे. मी अभिमानानं सांगतो की कालच आम्ही जवळजवळ आठशे लोक नांदेडहून अयोध्येला एक ट्रेन. आता ज्यांनी ज्यांनी पासष्ट साठ वर्षाच्या वरचे लोक आहेत त्या आपल्या कोणी तांड्यातले असतील तर तुम्ही अर्ज भरून घ्या. भारतात कुठेही जरी आपल्या देव देवस्थान बघायसाठी जायचं असेल तर एका जोडीला साठ हजार रुपये. काल आम्ही आठशे लोक नांदेडहून एक ट्रेन पाठवली अयोध्येला. मग ते आपल्याला आता आपली जी काशी बंजारा समाजाची म्हणतो पोहरादेवी, इथं काही जायला फार आपल्याला आपल्यासाठी जवळ आहे, परंतु जे भारतातून येतात त्या लोकांसाठी खूप लांब आहे. परंतु महाराष्ट्र शासनानं मागच्या वर्षी जी सुरू केलेली स्कीम मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, आपल्याला सुद्धा कुठेही महाराष्ट्रात किंवा भारतात जर फिरू आपल्या देवदेवस्थानाला जायचं असेल तर जोडीमध्ये साठ हजार रुपये, एक जणाला जायचं असलं तीस हजार रुपयाची स्कीम आहे. पहिली आम्ही आठशे लोक कालच पाठवलेली आहेत. हे अभिमानानं आपल्याला सांगावंसं वाटते. हे सरकार सर्व संत महंतांच्या पाठीमागे आहे. आणि आताच आमचे प्राध्यापक कैलासराव राठोड सरांनी जे सांगितलं की इथे एक वाचनालय झालं पाहिजे, निश्चितच वाचनालय करू आणि व्यायामशाळा करू. आणि भविष्यात ही जागा आहे, थोडासा वेळ लागल. शंकररावजी सरपंच साहेब आहेत, सर्व नाईक कारभारी, सर्व तांड्यातील थोर मंडळी, भविष्यात वानखेडे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण बालाजीराव आम्ही सर्व निश्चितच या जागी सुद्धा तुम्हाला बोलण्यापेक्षा काहीतरी करून दाखवलेलं बरं की पुढच्या काही काळामध्ये हा मंडप इथं राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. चांगला आपल्याला सेवालाल भवन इथं आपण उभं करू या प्रसंगी एवढाच शब्द देतो. आणि परत एकदा आमचा हा सत्कार केला त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, सर्व तांडावासीयांचे मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. त्याचबरोबर तुम्ही दुसरं काय सांगितलं,
कमान कमान सुशोभीकरण घ्यायचं पुतळ्याला, पुतळ्याला कमान आणि सुशोभीकरण
ते कमानीचं स्थानिक निधीमध्ये देता येत नाही म्हणून मी चौकशी केली.
पुतळ्यापुरतं सुशोभीकरणामध्ये.
तुम्हाला लाईटचं सांगितलं होतं, एक बसून द्यायचं, बसून
लाईट झालं सर.
सुशोभीकरणासाठी काय जे लागतं ते आपण निश्चित प्रयत्न करू.
हो, सुशोभीकरण
कमान दुसरे तांडावस्ती किंवा अन्य काही जे योजना आहेत त्याच्यातून आपण निश्चितच प्रयत्न करू. एवढंच
सुशोभीकरणातून वरून समजा आपण आपण गुढी सारखं करून घेऊ.
ठीक आहे, तुम्ही सांगसाल त्या प्रमाणात पुढच्या याच्यामध्ये. हा हा वाचनालय आणि मुलांसाठी व्यायामशाळा निश्चितच येणाऱ्या काळात आपण लवकरात लवकर प्रयत्न करून देऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो, थांबतो.